ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एवढं तिथं ते खड्डा आहे, खड्डा आहे.
आली आता. त्यांनी एकदम मजबूत धरले, त्यामुळे आलं तिथे आहे.
आता आली आता.
ठाणे जिल्ह्यातील वालकस नदीवरील पूल दरवर्षीप्रमाणेच यंदाही पाण्याखाली गेला असून ग्रामस्थ आणि चाकरमानी 2 दिवसांपासून गावातच अडकून पडले. भातसा नदीवरील असलेला हा पूल कमी उंचीचा असल्यानं थोड्याफार पावसाने पाण्याखाली जातो. परिणामी रहदारी पूर्णपणे बंद होते. अशावेळी गावकऱ्यांना पर्यायी रेल्वे रुळातून प्रवास करावा लागतो. या जीवघेण्या प्रवासामुळे आतापर्यंत 14 लोकांनी आपला जीव गमावलाय. या परिस्थितीत गावकऱ्यांना आपल्या दैनंदिन जीवनात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सद्यस्थितीत गावात गरोदर महिला आणि आजारी वयोवृद्ध असताना वेळीच उपचार मिळणं अशक्य होऊन नाहक बळी जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत गावकरी शासनाच्या दुर्लक्षित कारभाराने संतप्त असून तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान अशा परिस्थितीत ही गावकरी दुचाकीवरून जीवघेणा प्रवास करत असल्याचं दिसून आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, ठाणे.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.